नाशिकमधील आणखीन एका रिक्षाचालकाचा गैरप्रकार समोर. अल्पवयीन मुलींची छेड काढल्याप्रकरणी नाशिकच्या भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शाळा सुटून घरी जात असलेल्या मुलीची रिक्षातून आलेल्या दोघांनी वाट अडवत काढली छेड. कागदावर मोबाईल नंबर लिहून देत मोबाईलमध्ये फोटो काढल्याचा प्रकार समोर. मोबाईल नंबर दिल्यानंतर फोन करण्यासाठी दिला दम. पीडित मुलीच्या तक्रारीवरून भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. याबाबत पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांनी माहिती दिली.
चोवीस मार्च दोन हजार पंचवीसला दुपारी साडेबाराच्या दरम्यान घडलेली घटना आहे. दुपारी साडेबारा वाजता बिटको हायस्कूल या ठिकाणाहून नेहरू गार्डनकडे एक अल्पवयीन मुलगी जात असताना रिक्षामधून दोन इस्मांनी येऊन त्यातील एका इस्माने त्या मुलीकडे कागदावर एक मोबाईल नंबर लिहून दिला आणि दुसऱ्या मुलाने ऑटोमधून तिचे फोटो काढले. त्या मोबाईल नंबरवर त्याने नंबर देऊन त्या मुलीला सांगितलं, दम दिला की या नंबर मला फोन कर. त्या मुलीने पोलीस स्टेशनला येऊन कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. त्या मुलाने दिलेला मोबाईल नंबर त्याच घटनास्थळी आम्ही आमच्या डी बी पथकाने जाऊन चौकशी केली. मोबाईल नंबरवरून आरोपीचा शोध घेतला. दोन्ही आरोपी याच्यामध्ये अटक करण्यात आलेले आहेत. ज्या मोबाईलने फोटो काढला तो मोबाईल सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे आणि जी ऑटो गुन्ह्यामध्ये साधन म्हणून वापरली गेली तिचा शोध घेऊन आम्ही ती सीज करत आहोत. सध्या तपास चालू आहे. मुलीच्या ओळखीचे ते दोघे नव्हते, ते अनोळखी होते दोन्ही पण. गुन्ह्याच्यामध्ये तीनशे चोपन्न आणि पॉक्सो या दोन कलम लावलेली आहेत. विनयभंग आणि पॉक्सोची कलम लावलेली आहेत. नाही, दोन्ही संशयितांचा अद्यापर्यंत रेकॉर्ड मिळालेला नाही. एका आरोपीचं नाव आहे मुस्तफा इस्माईल शेख आणि दुसरं आहे अरबाज इक्बाल पठाण. असे दोन आरोपी आम्ही याच्यामध्ये अटक केलेले आहेत.
पोलिसांनी संशयित मुस्तफा शेख आणि अरबाज पठाण या दोघांना अटक करून पोक्सो अंतर्गत केला गुन्हा दाखल. संशयितांकडून मोबाईल हस्तगत करत गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या रिक्षाचा शोध सुरू. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.